विजयी करूया. मशाल, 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 आपकी निशानी है चाचा मशाल, आपकी निशानी है चाची मशाल, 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 मशाल. इस चिन्ह पर बटन दबाकर सम्माननीय राजन विचारे जी को
म्हणजेच ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे
भरघोस मतों से जिताइए.
ते ब्लूटूथ कनेक्ट झालं ना माझा बंद होतो व्हिडिओ.
मशाल, मशाल, मशाल. मेरे प्रिय भाइयों, बहनों और माताओं, मशाल इस चिन्ह पर बटन दबाकर सम्माननीय राजन विचारे जी को भारी मतों से जिताइए. मशाल, मशाल, मशाल. आने वाले बीस मई को मशाल इस चिन्ह पर बटन दबाकर राजन
आता मतदारांचे आशीर्वाद घेण्याकरता आलेले आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया आणि येत्या वीस मेला.
मशाल आपकी निशानी है मशाल, सबकी निशानी है मशाल, हम सबकी निशानी है मशाल, क्रांति की निशानी है मशाल, विकास की निशानी है ये मशाल, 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 मशाल. तो मेरे प्रिय भाइयों और बहनों, मशाल के सामने बटन दबाकर सम्माननीय राजन विचारे जी को भारी मतों से जिताइए. ये आने वाले बीस में बीस मई को आने वाले बीस मई को मशाल इस चिन्ह पर बटन दबाकर इंडिया इंडिया
घुसखोर कुठून आला?
हे तुझं पडलं, माईकचं पडलं, माईकचं कुठेतरी पडलं.
मशाल निष्ठेची निशाणी आहे मशाल, आपल्या सर्वांची निशाणी आहे मशाल.
आ, विचारे साहेब, मुख्यमंत्र्यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये आज आपली प्रचार रॅली आहे, कशा प्रकारे प्रतिसाद आहे आणि दुसरा टप्पा देखील पूर्ण झाला आहे.
मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून सन्माननीय राजन विचारे साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
मला वाटतं माझ्या ठाणे लोकसभा मतदारसंघात मी आलेलो आहे. मी कोणाच्या मतदारसंघात नाही आलो. ज्या मतदारसंघाचं नेतृत्व मी गेले दहा वर्ष या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करतोय, त्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी मी आलेलो आहे.
आपल्यातले कार्य आपल्यातले कार्यसम्राट उमेदवार, ठाण्याचा विकास पुरुष, ठाण्यातील विकासाला झपाट्याने कलाटणी देणारा, ठाण्याला सुद्धा झपाट्याने कलाटणी देणारा विकास पुरुष
त्या मतदारसंघातील मतदारांना भेटायला आलेलो आहे, मतदार राजाला भेटायला आलो आहे.
अतिशय मोठ्या प्रमाणात नागरिकांचा सहभाग आहे.
आपले राजन विचारे साहेब.
सकाळपासून रॅली
ठाण्यातील सर्व विकास कामे सर्व विकास कामे करणारा, ठाण्यातील एकूण एक विकास कामे विचारे साहेबांनी केलेली आहे.
मला वाटतं सर्व ठिकाणी, मग ते ठाणे असेल व नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, या सर्व ठिकाणी असाच उत्साह तुम्हाला बघायला मिळेल.
तर आपल्याला पुन्हा एकदा ठाण्याचा उत्कर्ष करण्यासाठी अशा या विकास
काय वाटतं, किती लीड बघा,
मला वाटतं जमिनीवर राहून मी तुम्हाला सांगतो, जनतेचा भरघोस पाठिंबा आहे आणि जनता यावेळेला रेकॉर्ड ब्रेक मतदान करेल असा विश्वास आहे.
पुरुषाला पुन्हा एकदा दिल्लीत पाठवायचं आहे. चला तर मग येत्या वीस मे दोन हजार चोवीस रोजी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून सन्माननीय श्री राजन विचारे साहेबांना पुन्हा एकदा प्रचंड बहुमतांनी निवडून देऊया.
कशा प्रकारे जनतेला आव्हान कराल?
मला वाटतं जनतेने गेल्या दहा वर्षामध्ये ज्या काय पद्धतीने लोकांना दिलेले आश्वासन असेल, त्यानंतर जी काय परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे, दोन अडीच वर्षामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी सत्तेचा गैरवापर केलेला आहे, कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस दाखल केलेल्या आहेत, शाखा बळकवलेल्या आहेत, अशा पद्धतीने आज या ठिकाणी लोक फक्त इलेक्शनची वाट बघताय आणि जनता त्यांना हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
चला तर मग येत्या वीस मे दोन हजार चोवीस रोजी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून इंडिया आघाडीतील अधिकृत उमेदवार सन्माननीय श्री राजन विचारे साहेब यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करूया. मशाल, मशाल, मशाल. अरे आपली निशाणी आहे मशाल, तुमची निशाणी आहे मशाल, आपल्या सर्वांची निशाणी आहे मशाल. मशाल, मशाल, मशाल. मशाल समोरील बटन दाबून सन्माननीय श्री राजन विचारे साहेबांना पुन्हा एकदा दिल्लीत पाठवूया आणि ठाण्याचा उत्कर्ष करून घेऊ.